हॅलो, जोडी शेवटपर्यंत गेल्याशिवाय कोणी तोराला हात लावू नका. सर्व बैल जोड्यांना, बैल जोडी मालकांना विनंती आहे, जोडी शेवटपर्यंत जात नाही तोपर्यंत तोडू नका. मधातल्यांनी सांगा, गुढी पोहोचायची आहे तोपर्यंत थांबा म्हणून. आता थोड्याच वेळात नावे जाहीर होणार आहेत.
अच्छा.
लिस्ट लागली. यामध्ये पाचवा क्रमांक राजूभाऊ कुबडे यांच्या बैलजोडीला मिळाले आहे. चौथा क्रमांक गुणवंतरावजी अतकरी यांच्या बैलजोडीला मिळाले आहे. तिसरा क्रमांक गोलूभाऊ कुबडे यांच्या.